नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपण एका जरा वेगळ्या पण इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, खरंच वेगळा विषय आहे.
विचार करा, एक मोठा आंतरराष्ट्रीय फॅशन ब्रँड म्हणजे इटलीचा प्राडा.
हो.
त्यांची टीम थेट कोल्हापुरात येते आणि आपल्या स्थानिक प्रशासनासोबत बैठक घेते.
हे ऐकूनच अनेकांना आश्चर्य वाटलं असेल. नुकतंच हे घडलंय.
अगदी. आणि या बैठकीचा मुख्य विषय काय होता, तर आपल्या कोल्हापूरची शान, कोल्हापुरी चप्पल.
बरोबर. कोल्हापुरी चप्पल आणि तिथल्या इतर काही पारंपरिक वस्तू. म्हणजे प्राडासारखा जागतिक लक्झरी ब्रँड यात रस दाखवतोय, हे महत्वाचं आहे.
नक्कीच, यामागे काहीतरी विचार असणार. आपल्याकडे या भेटीबद्दल एक वृत्तांत आहे, काही बातम्या आहेत.
हो.
तर त्यावर आधारित आज आपण जरा सखोल बघूया की नक्की काय झालं या भेटीत आणि याचे पुढे काय परिणाम असू शकतील.
नक्कीच. तर ही जी बैठक झालीत त्यात प्राडाकडून त्यांचे फुटवेअर विभागाचे टेक्निकल डायरेक्टर होते पाओलो टिव्रॉन म्हणून.
अच्छा.
हो. मग पॅटर्न मेकिंग मॅनेजर होते डॅनियल कोंटू आणि त्यांचे काही सल्लागार पण होते.
आणि आपल्याकडून, म्हणजे कोल्हापूर प्रशासनाकडून?
त्यांच्या समोर होते कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे.
हम्म.
आणि फक्त जिल्हाधिकारीच नाही.
हो, मी वाचलं की यात आणखीही लोकं होती.
अगदी. जैन आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचे अध्यक्ष ललित गांधी होते.
ओके.
मग जिल्हा उद्योग केंद्राचे बालाजी बिराजदार होते आणि मेघ गांधी म्हणूनही उपस्थित होते.
म्हणजे बघा, फक्त प्रशासकीय अधिकारी नाही, तर उद्योग आणि आर्थिक क्षेत्राशी संबंधित लोकं पण होती.
बरोबर. यावरूनच कळतं की ही फक्त एक औपचारिक म्हणजे फॉर्मल भेट नव्हती.
नाही नाही, यामागे काहीतरी ठोस उद्देश असणार.
उद्देश स्पष्ट होता. कोल्हापुरी चप्पल आणि आसपासच्या ज्या इतर पारंपरिक वस्तू आहेत त्यांची माहिती घेणं, त्या कशा बनवतात, काय प्रक्रिया आहे हे समजून घेणं आणि मग पुढे जाऊन काही एकत्र काम करता येईल का याची शक्यता तपासणं.
हं. हं. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे अमोल येडगे यांनी कोल्हापुरी चपलांचं महत्त्व कसं मांडलं?
त्यांनी खूप छान सांगितलं. ते म्हणाले की ही फक्त पायात घालायची वस्तू नाहीये.
नाहीच नाही.
हा महाराष्ट्राचा एक सांस्कृतिक वारसा आहे, त्याचा इतिहास आहे जो कोल्हापूर शहराशी जोडलेला आहे.
अगदी, त्या मातीशी जोडलेलं आहे.
आणि महत्वाचं म्हणजे ह्या चपला म्हणजे आपल्या स्थानिक कारागिरांचं कौशल्य आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं.
बरोबर. आणि लोकांचं एक भावनिक नातं असतं त्यांच्याशी, म्हणजे माझ्या आजोबांची चप्पल वगैरे.
हो हो, तेच तेच त्यांनी सांगितलं. आणि सध्या ह्या कारागिरीला टिकवण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी जे वेगवेगळे प्रोजेक्ट सुरू आहेत त्याचीही माहिती त्यांनी दिली.
आणि अजून एक गोष्ट, म्हणजे फक्त चपलांवरच बोलणं झालं की अजून काही?
नाही, चांगली गोष्ट म्हणजे इतर पारंपरिक वस्तूंचा पण उल्लेख झाला.
जसं की?
कोल्हापुरी साज आणि ठुशी.
जे आपले पारंपरिक दागिने आहेत.
अच्छा, ओके. म्हणजे एकूणच कोल्हापूरच्या पारंपरिक कला आणि कारागिरीवर त्यांचं लक्ष होतं.
हो, असं म्हणायला हरकत नाही.
मग आता येऊया प्राडाच्या भूमिकेकडे. त्यांच्या टीमने काय प्रतिसाद दिला, काय संकेत दिले?
हम्म त्यांच्या बोलण्यातून असं स्पष्ट झालं की भविष्यात प्राडा कदाचित इथल्या पारंपरिक वस्तूंच्या निर्मितीमध्ये सहकार्य करू शकते.
सहकार्य म्हणजे नक्की कसं?
म्हणजे दोन मुख्य गोष्टी असू शकतात.
हां.
एक तर उत्पादनाची गुणवत्ता वाढवणं.
Quality improvement.
हो, आणि दुसरं म्हणजे या वस्तूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवण्यासाठी मदत करणं. यासाठी वेगवेगळ्या लेव्हलवर करार म्हणजे ॲग्रीमेंट होऊ शकतं असं त्यांनी म्हटलंय.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण गुणवत्ता वाढवणं म्हणजे नेमकं काय असेल त्यांच्या डोक्यात? कारण आंतरराष्ट्रीय लक्झरी मार्केटचे स्टँडर्ड्स खूप वेगळे असतात.
बरोबर आहे. कदाचित मटेरियलची निवड असेल, फिनिशिंग असेल, जास्त टिकाऊ कसं बनवता येईल यावर भर असू शकतो.
हं.
प्राडासारखा ब्रँड येतो तेव्हा ते फक्त डिझाईन नाही बघत, तर क्वालिटी, कन्सिस्टन्सी म्हणजे प्रत्येक पीसमध्ये सारखेपणा आणि फिनिशिंग यावर खूप लक्ष देतात.
कदाचित ट्रेनिंग किंवा नवीन टेक्नॉलॉजी वापरण्याबद्दल काही मदत करू शकतील.
शक्यता आहे. पण हे करताना त्या वस्तूचं जे मूळ रूप आहे, जी ओळख आहे, ती जपणं खूप महत्वाचं ठरेल.
अगदी. आणि दुसरा मुद्दा, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देणं, हे तर स्थानिक कारागिरांसाठी खूप मोठी संधी ठरू शकते.
हो, नक्कीच.
पण यात पण आव्हानं आहेत, म्हणजे प्राडा स्वतःच्या नावाने विकेल की को ब्रँडिंग करेल की फक्त बनवून घेईल?
हे सगळे मुद्दे खरंच महत्वाचे आहेत आणि त्या शिष्टमंडळाने हे पण स्पष्ट केले की आत्ता लगेच काही ठरलेलं नाही.
अच्छा.
याबाबतचा जो अंतिम निर्णय आहे तो प्राडाच्या बोर्ड मीटिंगमध्ये घेतला जाईल.
ओके.
आणि त्यानंतरच ते जिल्हा प्रशासन, संबंधित संस्था आणि जे उत्पादक आहेत त्यांच्याशी संपर्क साधतील.
म्हणजे सध्या तरी ही एक सकारात्मक चर्चा आहे, एक शक्यता निर्माण झाली आहे.
बरोबर. अजून काही निश्चित नाही, पण एका मोठ्या जागतिक ब्रँडने आपल्या स्थानिक कलेमध्ये इतका रस दाखवणं हेच खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच, यातून एक सुरुवात झाली आहे असं म्हणू शकतो.
हो. थोडक्यात काय तर ह्या भेटीमुळे कोल्हापूरच्या पारंपरिक कलेला, विशेषतः कोल्हापुरी चपलांना आंतरराष्ट्रीय पातळीवर एक नवी संधी मिळण्याची शक्यता दिसू लागली आहे.
हम्म.
हा आपल्या सांस्कृतिक वारसाचा आणि जागतिक व्यापाराचा एक वेगळा संगम ठरू शकतो.
पण इथे एक मोठा प्रश्न पण आहे, याचा आपल्या स्थानिक कारागिरांवर काय परिणाम होईल?
बरोबर, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्यांना यातून खरंच फायदा मिळेल का? त्यांचं कौशल्य, त्यांची ओळख जपली जाईल का?
कारण अनेकदा असं होतं की मोठ्या कंपन्या येतात आणि स्थानिक कलाकारांना फक्त मजूर म्हणून पाहिलं जातं.
अगदी. त्यांच्या कलेचं, त्यांच्या नावाचं मोल कमी लेखलं जाण्याचा धोका असतो. त्यामुळे भविष्यात जे काही करार होतील त्यात या गोष्टींचा विचार व्हायलाच हवा.
बरोबर, आणि हाच विचार आपण आपल्या श्रोत्यांसाठी पण सोडून देऊया.
हो.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे की प्राडासारख्या मोठ्या लक्झरी ब्रँडने जर खरंच आपल्या पारंपरिक कारागिरांसोबत काम केलं तर काय होईल?
यातून आपल्या कलेचा दर्जा खरंच सुधारेल का? आणि तिचं जे मूळ स्वरूप आहे, तिची अस्सलता आहे, ती टिकून राहील की मग व्यापारीकरणामुळे तिच्यावर काही वेगळाच परिणाम होईल? यावर नक्की विचार करायला हवा.